शेतकरी बंधूंनो नमस्कार, मी गणेश तायडे, Sahyadri Agro Services या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करतो. शेतकरी बंधूंनो, आज आपण चर्चा करणार आहे आले बाजारभाव संदर्भात. त्याचबरोबर हा जो प्लॉट डेव्हलप केलेला आहे त्याविषयी आपण थोडक्यामध्ये चर्चा करणार आहोत. आपल्यासोबत शेतकरी मित्रही आहे. आजची जी तारीख आहे एक साधारणपणे 29 ऑगस्ट 2025 आणि आजच्या कंडिशनला आता तुम्हाला मी दाखवतो. एक मिनिट कॅमेरा फिरवा. तुम्ही आता बघू शकता प्लॉट कशा प्रकारे डेव्हलप झालेला आहे. आणि या प्लॉटला सुरुवातीपासनं एकही दाणा आपण वॉटर सोलेबल खताचा दिलेला नाही आहे आणि ड्रिप इरिगेशन थ्रू पण आपण दिलेलं नाही आहे. पण जे पोषक व्यवस्थित आपण न्यूट्रिएंट द्यायला पाहिजे होते ते आपण पोषक व्यवस्थित दिलेले आहे. त्याचबरोबर जैविक बॅक्टेरियांचा पण यामध्ये व्यवस्थित रेशो ठेवल्यामुळे प्लॉट अतिशय चांगल्या प्रकारे डेव्हलप झालेला आहे. प्लॉट एक साधारणपणे एकर सव्वा एकरच्या आसपास आहे, पण प्लॉटमध्ये अजून कुठेही सडन लागलेले नाही आहे. आता तुम्हाला तर माहितीच आहे, छत्रपती संभाजीनगर जिल्हा म्हटलं की अद्रक कंटिन्यू असते आणि त्यामध्ये कन्नड तालुका आहे. तर इथं सडनचा प्रॉब्लेम, कंदकूतचा प्रॉब्लेम हा सर्वात जास्त असतो. तर त्यासाठीच व्यवस्थित आपल्याला जे आहे का मॅनेजमेंट करणं खूप गरजेचं असतं. या प्लॉटलाही सुरुवातीपासून अतिशय व्यवस्थित मॅनेजमेंट केलेलं आहे आणि विदाऊट वॉटर सोलेबल खत प्लॉट जे आहे का डेव्हलप केलेलं आहे. वॉटर सोलेबल खत द्यायचं आहे, पण एक साधारणपणे ऑक्टोबर हिटिंगच्या नंतर या प्लॉटला जे आहे का आपण वॉटर सोलेबलचे जे ग्रेड आहे ते देणार आहोत. त्यामध्ये आजचे जे आल्याचे बाजारभाव आहे त्याविषयी आपण चर्चा करू. आज 29 ऑगस्ट 2025 आणि आजचे आल्याचे बाजारभाव एक साधारणपणे 3500 रुपये प्रति क्विंटल ते 4100 रुपये प्रति क्विंटलप्रमाणे जे आहे का आजचे सौदे झालेले आहे. शेतकरी बंधूंनो, हे जे सौदे झालेले आहे हे मालाची जशी क्वालिटी असेल आपली त्याप्रमाणे जे आहे का व्यापाऱ्यांनी खरेदी केलेली आहे. त्यामध्ये जो नवीन माल आहे, नवीन माल एक साधारणपणे 600 रुपये प्रति क्विंटल ते 1100 रुपये प्रति क्विंटलप्रमाणे जे आहे का खरेदी केलेलं आहे. आणि जुना जो माल होता तो हायटॉप एकदम टॉपचा जो माल असेल तर तो 4100 रुपये प्रति क्विंटलप्रमाणे जागेवरचे जे रेट आहे हे तुमच्यापर्यंत जे का पोचवलेले आहे. त्याचबरोबर बाजारभावामध्ये आणखीन काही बदल झाला तर निश्चितच तुमच्यापर्यंत जे आहे का तो पोचवत चालू. रेट कमी असो किंवा जास्त असो तुमच्यापर्यंत माहिती जाणं खूप गरजेचं असतं. कारण की एखादा एकरचा प्लॉट जर रेटमध्ये जर काही सुधारणा झाली तर बऱ्याचशा आपल्या पैशांमध्ये पण जे का सुधारणा होत असते. पण आपल्याला अपडेट असणं, जागृत असणं खूप गरजेचं असतं. त्यामुळे जे आहे का इथून पुढे कंटिन्यू आले बाजारभावामध्ये जर काही डिफरंट झाला, बदल हो, कमी अथवा किंवा जास्त अथवा, ते निश्चितच तुमच्यापर्यंत जे आहे का पोचवत राहू. व्हिडिओ जरी आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत जे आहे का त्याला शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.